ताहा ताहा प्रेस रुपाली पुण्यात गुलाबो गँग आक्रमक पे चिल्लर रुपाली चाकणकरांच्या फोटोवर चिल्लर उदरत पुण्यात गुलाबो गँगचं आंदोलन वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानंतर सर्वच ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झाले सर्व स्तरातून महिला देखील आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या आज पुण्यामध्ये बिटिया फाउंडेशन गुलाबो गँग कडून महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली यांच्या फोटोवर चिल्लर फेकत चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे त्याचबरोबर अजित पवारांनी लवकरात लवकर चाकणकरांचा राजीनामा नाही घेतला तर आम्ही साखळी आंदोलन करू असा इशारा देखील या महिलांकडून देण्यात आलाय पुण्यातील गुडलक चौकात संगीता तिवारी यांच्या अध्यक्षतेखाली हे आंदोलन करण्यात आले प्रतिनिधी सूरज पारवे एक राग एक उद्वेग आणि एक असत कि या बाईला ना, मुलगी ना नाही म्हणून ना अशी आहे का अजितदा काय बघील या बाईला पद दिलं मला माहिती नाही पण तुमच्याकडे गेल्या सहा महिन्यांपूर्वी जी वैष्णवी जिने आत्महत्या किंवा जिची हत्या केली गेली अगोणी कुटुंबाने त्यांची कंप्लेंट होती आणि तुम्ही त्याच्यावर काही कारवाई केली नाही एवढा आज त्यांच्यावर कारवाई झाली असती आगोणे कुटुंबावर तर आज वैष्णवीचा बळी गेला नसता आता वैष्णवीची हत्या झाली आसवटात आता पोलीस बघतील पण ह्या बाई नंतर आठ दिवसांनी जागा झाल्या त्यांच्या घरी गेल्या आणि जेव्हा आम्ही विरोध करतोय आम्ही तक्रारी करतोय महिला हे काही करत नाहीये तक्रार करणार आम्हाला चिल्लर म्हणणारी जनतेला महाराष्ट्रातल्या महिलांना चिल्लर म्हणाली बाई स्वतः चिल्लर आहे तेव्हा माझी दादानी ताबोडकरीचा ता राजीनामा द्यावा महिला आयोग पदाच्या अध्यक्षपदाची ही गरिमा घालवली आहे नुसतं जागा मागा मला बघा असं चालणार नाही तुला खाली उतरून रा सर उतरून महिलांसाठी काम करावं लागेल डट्टा पट्टा लाणी मिस्टीक लावायची चांगल्या चांगल्या शाळे मेसायच्या नेत्यांबरोबर बसायचं बास झालं महिलांवर अत्याचार बलात्कार सामूहिक बलात्कार छेडाछेडी लहान मुलींवर बलात्कार त्यांच्या त्यांच्या आयोगाच्या मी देखील इकडे आंबुलच्या होतं काय नाही महिला आयोगाचे कार्यकर्ते असतात का रुपली साखन करच्या अरे तर आम्हाला वातावरण बिघडवण्यासाठी चार गाड्या भरून पोरं पाठवली होती ती चार गाड्या भरून पोहळ्यातली काही ओळखीची निघाली त्यांना स्वतःला माहिती नव्हतं त्यांना इथे कशाला पाठवलंय म्हणजे तुम्ही एवढ्या घाबरला आमच्या आंदोलनाला आमच्या किती दहा पंधरा जण आहे बहिणी त्यांनीच वाटला माहिती घ्या ना पी आय साहेबांना विचारा आम्हाला जेव्हा कालपासून पासून काही दिल्यानंतर त्याच टायमाला ही पोहरा इथं कशी आली आणि कोणतीची पोरं ओळखीची पण माहिती घातली मग ही पोरं आली की ना का काही आमच्या आंदोलनाला त्यांना इकड बालगंधर्व हकलो ते इथेच आलं होतं चार गाड्या भरून त्यांना पोलिसांनी इथन बालगंधर्वला हकल कारण का मी फोन केला की आमच्याकडे परवानगी आहे पत्र आहे तर हे कसे आलं इथे ते तर दहा वाजल्यापासून पोहो येऊन बसली होती गाड्या घेऊन म्हणजे पुरुषांना तुम्ही पाठवता आमच्या महिलांच्या अंगावर हे काय तुमच्या सगळे पुरुष सेम ताई सेम ठीक